ओम नमो आदेश. नमस्कार, मी अश्विनी म्हणजेच Mavalkanya. स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज मी श्री नवनाथ कथासार या ग्रंथातील नवव्या अध्यायाचे कथन करणार आहे. या अध्यायाचे नित्यश्रवण केल्याने चौदा विद्या व चौसष्ट कला येतील. सुरुवात करूया अध्याय नववा, गोरक्षनाथांचा जन्म. श्री गणेशाय नमः. अयोध्येतून निघालेले मच्छिंद्रनाथ मथुरा, अवंती, काशी, काश्मीर आणि तेथून पुढे मिथिला, प्रयाग, गया आदी क्षेत्रांची यात्रा करून पुन्हा एकदा वंगदेशात म्हणजेच बंगालमध्ये आले. गावोगाव हिंडत ते पुन्हा एकदा चंद्रगिरी गावात गेले. तिथे भिक्षा मागत फिरत असताना सर्वोपदयाळ ब्राह्मणाचे घर पाहून आपण बारा वर्षापूर्वी त्याच्या पत्नीला सरस्वतीला पुत्र व्हावा म्हणून विभूती दिली होती याची त्यांना आठवण झाली. ते त्या ब्राह्मणाच्या घरी गेले आणि अलख निरंजन असा घोष केला. तेव्हा द्वारी भिक्षेसाठी कोणीतरी जती आलेले आहेत हे पाहून सरस्वती सरस्वतीने त्यांना भिक्षा घातली. त्यांनी तिला ओळखले, पण तिने त्यांना ओळखले नाही, म्हणून ते संभ्रमात पडले. त्यांनी तिला तिचे नाव, पतीचे नाव व जात आदी माहिती विचारून आपल्याकडून काही चूक होत नाही ना याविषयी पक्की खात्री करून घेतली. त्यांच्या प्रश्नांची तिने अचूक उत्तरे दिली. तेव्हा त्यांनी विचारले, माई, तुझा मुलगा कोठे आहे? त्याला बोलव. ते ऐकून ती म्हणाली, महाराज, या अभागिनीच्या दुःखावर कशासाठी दागण्या देत आहात? मी अजूनही निपुत्रिकच आहे. ते ऐकून त्यांच्या मनात संशय निर्माण झाला. ते म्हणाले, बाई, पुत्र नाही असे खोटे का बोलतेस? बारा वर्षापूर्वी मी तुला वरद भस्म दिले होते. त्यांच्या प्रभावाने तेजपुंज पुत्र झालाच असला पाहिजे, कारण मी दिलेली सिद्ध विभूती फुकट जाईल हे कदापि शक्य नाही. तेव्हा नाथांचे बोलणे ऐकून सरस्वतीला एका तपापूर्वी घडलेला तो प्रसंग जसाच्या तसा आठवला. ती विभूती शेणाच्या उकिरड्यावर टाकून आपण भलतीच चूक करून बसलो आहोत या विचाराने ती भयभीत होऊन रडू लागली. त्यांच्या दृष्टीला दृष्टी देण्याचे वा खोटे बोलण्याचे साहस तिच्यात नव्हते. त्यांनी तिला दरडावले, बाई, रडण्याचे नाटक करू नकोस. मी दिलेल्या भस्माचे तू काय केलेस ते सांग, कारण त्या मुलाची हकीकत कळल्याशिवाय मी येथून हलणार नाही. त्या समयी त्यांचा निर्धार पाहून तिच्या पोटात भीतीने गोळाच उठला. तिने त्यांचे पाय धरले व रडत रडत म्हणाली, महाराज, या अबलेला क्षमा करा. तुम्ही माझ्यावर कृपा केलीत व मला विभूती प्रसाद दिलात, पण ही गोष्ट मी शेजारणींना सांगितली तेव्हा त्यांनी नाथपंथी साधूंविषयी काही बाही सांगून माझ्या मनात संशयाचे बीज पेरले. त्यामुळे मी घाबरले. माझी मती फिरली. मी ते भस्म बाहेर गाईच्या शेणाची रक्षा व केर टाकण्याच्या जागेवर टाकले. हा माझ्या हातून खरोखरच अक्षम्य अपराध घडला आहे. तरी कृपा करून माझा नाश करू नका. मी तुम्हाला शरण आहे. सरस्वतीकडून सर्व हकीकत समजताच मच्छिंद्रनाथ व्यथित झाले. त्यावेळी तिची अवस्था पाहून ते रागावले नाहीत, पण स्त्रीच्या प्रमादशील स्वभावामुळे काय अनर्थ होऊ शकतो याचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला होता. भस्माची धूळ घाण झाल्याने त्यांना मोठी रुखरुख लागली होती. पण काहीही झाले तरी त्या मुलाचा शोध घेणे आवश्यक होते. म्हणून पश्चाताप पावलेले नाथजी तिला उद्देशून म्हणाले, बाई ग, देवयोगाने जे झाले ते झाले, त्याबद्दल तुझ्यावर रागावून काय उपयोग? मी दिलेली विभूती संजीवनीने भारलेली असल्यामुळे अमोघ आहे आणि सूर्यवीर्याच्या प्रभावामुळे ती ते जेथे पडली असेल तेथे देहधारणा झालीच असली पाहिजे. म्हणून तू विभूती टाकलीस ती जागा तरी मला दाखव. त्या समयी नाथांचे अभयवचन कानी पडताच सरस्वतीला हायसे वाटले. तिने त्यांना काही अंतरावरील उकिरडा दाखवला. अनेक दिवसांचा केर साचल्याने तेथे भला मोठा ढीग झाला होता. नाथांनी क्षणभर त्याकडे पाहिले व मोठ्याने म्हणाले, हे महाप्रतापी हरिनारायणा, उठा. तुम्ही या गोवराच्या ढिगाखाली असाल तर त्वरेने बाहेर या. हे मच्छिंद्रनाथ तुम्हाला बोलावत आहेत. तुम्ही बारा वर्षे गोवरांच्या राखेखाली राहिलात म्हणून मी तुमचे गोरक्ष असे नाव ठेवत आहे. तर काय आश्चर्य! त्या राशीतून खोलवरून कुठून तरी आवाज आला, गुरुदेव, हा तुमचा शिष्य या गोवराच्या ढिगाखाली अडकून पडला असून त्याला हालचालही करता येत नाही, तेव्हा तुम्हीच मला बाहेर काढा. तेव्हा त्यांनी कुदळ फावडे आणून तो ढीग उपसला आणि आत असलेल्या गोरक्षांना अलगदपणे बाहेर काढले. त्यासमयी बारा वर्षाचे ते तेजपुंज बालक बाहेर येताच चारी दिशा प्रकाशाने भरून गेल्या. त्यांचा सुंदर चेहरा, तेजस्वी मुद्रा व कोमल विग्रह पाहून तेथे उपस्थित असलेली सर्व मंडळी आश्चर्याने थक्क झाली. सरस्वती आपल्या फुटक्या नशिबाला दोष देत आपली अपरिमित हानी झाली म्हणून रडू लागली. पुत्रमोहाने तिचे हृदय करपून गेले. तेव्हा तिचा आक्रोश पाहून नाथजींना राग आला. ते म्हणाले, बाई, याचसाठी विवेकाने वागावे, म्हणजे पुढे पश्चातापाची वेळ येत नाही. आता नसता विलोप करून मला त्रास देण्याचा थोडासा जरी प्रयत्न केलास तर याद राख, मी क्षणार्धात तुझी राख करीन. आता मुकाट्याने येथून चालती हो. त्यासमयी त्यांचा उग्रावतार पाहून तिला घाम फुटला आणि तिने लागलीच काढता पाय घेतला. ती निघून जाताच गोरक्षांनी मच्छिंद्रनाथांना नमस्कार केला. प्रसन्न झालेल्या नाथजींनी त्यांच्यावर अनुग्रह केला. त्यांना नाथ दीक्षा दिली. नारायणांच्या मंत्रासह ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला आणि स्वहस्ते प्रासादिक विभूती लावून मोठ्या वात्सल्याने त्यांचे मुख कुरवाळले. अशा प्रकारे गोरक्षनाथांचा अवतार होऊन श्री गुरु मच्छिंद्रनाथांच्या कृपेने ते सनाथ झाले. त्यानंतर एकमेकांचा हात धरून ते दोघे गुरु शिष्य पुढील प्रवासास निघाले. गोरक्षांची गुरुभक्ती. चंद्रगिरी गाव सोडून ते जगन्नाथाच्या दिशेने निघाले. वाटेमध्ये त्यांना कनकगिरी नावाचे गाव लागले. तोपर्यंत दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती आणि मच्छिंद्रनाथांना भूक लागली होती, म्हणून ते गावाबाहेरच थांबले. त्यांनी गोरक्षांना भिक्षेसाठी पाठवले. ते गाववस्तीत जाऊन घरोघरी भिक्षा मागू लागले. फिरत फिरत ते एका ब्राह्मणाच्या घरी गेले. त्या दिवशी त्या विप्राकडे पितृश्राद्ध झाले होते. त्यांनी तेथे अलख निरंजन असा घोष केला. तेव्हा त्या घरातल्या कर्त्या स्त्रीने तेजस्वी मुद्रेच्या गोरक्षनाथांना पाहून हे कोणीतरी श्रेष्ठ तपस्वी असावेत असा विचार करून त्या दिवशी घरात बनवलेले सर्व प्रकारचे अन्न भिक्षा म्हणून घातले आणि भक्तिभावाने नमस्कारही केला. ते षडरसयुक्त सुग्रास अन्न घेऊन गोरक्षांनी त्या ब्राह्मणीच्या औदार्याचे कौतुक केले आणि तिला आशीर्वाद देऊन तेथून निघाले. दोघांना पुरेल इतके अन्न मिळाल्यामुळे ते मच्छिंद्रनाथांकडे परतले.
कडकडून भूक लागल्यामुळे दोघांनी ते अन्न आवडीने खाल्ले. परंतु जेवण झाल्यानंतरही नाथजींच्या मनात वडे खूपच रुचकर होते, ते आणखी खायला मिळाले तर बरे होईल अशी इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी गोरक्षनाथांकडे हेतुपुरस्सर पाहिले. तेव्हा आपल्या गुरूंच्या मनात अजून काहीतरी इच्छा आहे हे त्यांनी ओळखले व म्हणाले, गुरुजी, तुमच्या मनात काय आहे ते स्पष्ट सांगा. मच्छिंद्रनाथ म्हणाले, वत्स, तुम्ही आणलेल्या भिक्षेतील वडे मला खूपच आवडले आहेत. ते जर आणखी मिळाले असते तर मन तृप्त झाले असते. त्यावर ते म्हणाले, एवढेच ना, मी आणखी मागून आणतो. मग गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी गोरक्षनाथ पुन्हा त्या घरी गेले व ब्राह्मणीला हाक मारून म्हणाले, माई, तुम्ही दिलेल्या भिक्षेतील वडे अतिशय चविष्ट असल्याने माझ्या गुरुजींना आणखी खावेसे वाटत आहे, म्हणून मी पुन्हा येथे आलो आहे. तरी कृपा करून आणखी काही वडे द्या. पण त्यांचे म्हणणे तिला खरे वाटेना. ती म्हणाली, गुरूंचे नाव कशाला पुढे करता? वडे तुम्हालाच हवेत म्हणून स्पष्ट सांगा. ते बोल त्यांच्या जिव्हारी लागले. ते म्हणाले, माई, मी आजपर्यंत कधीही खोटे बोललेलो नाही. तुम्हाला बैरागी समजून मी आधीच भरपूर भिक्षा घातली आहे. तरीही तुम्ही पुन्हा मागण्यासाठी आलात, ह्याला काय म्हणावे? तुमच्यासाठी अन्नाची चटक बरी नाही आणि असे सुग्रास अन्न वारंवार फुकट मिळत नाही हेही तुम्ही जाणता. अर्थात तुम्हाला आणखी अन्न हवे असेल तर त्यासाठी किंमत मोजावी लागेल. ते ते फुकट मिळणार नाही. ते म्हणाले, माई, यावेळी तुम्ही जे मागाल ते मी देईन, पण वड्यासाठी नाही म्हणू नका. तेव्हा त्यांची परीक्षा घेण्यासाठी ती म्हणाली, गुरुभक्ती सिद्ध करण्यासाठी तुम्ही काहीही देण्यास तयार आहात ना? मग वड्यांच्या मोबदल्यात तुमचा एक डोळा द्या. गुरूंसाठी प्राणत्यागासही तयार असलेल्या गोरक्षांच्या दृष्टीने ती मागणी विशेष मोठी नव्हती. त्यांनी लागलीच आपली दोन्ही बोटे डोळ्यात खुपसली आणि बुबुळ बाहेर काढून ते तिच्या समोर धरले. त्यासमयी इजा झाल्यामुळे त्यांच्या खोबणीतून भळाभळा रक्त वाहत होते आणि वेदनाही होत होत्या, पण त्यांना त्यांची पर्वा नव्हती.
तेव्हा गोरक्षांचे ते अघोरी कृत्य पाहून ती ब्राह्मणी चिंतेत पडली. काय करावे हेच तिला समजेना. आपल्या सहज बोलण्याने असे काही घडेल याची तिला कल्पनाच नव्हती. त्यामुळे पितृश्राद्धाच्या पवित्र दिवशी एका गुरुभक्त सच्शिष्याला अकारण दुःख भोगावे लागत आहे याचे तिला खूपच वाईट वाटले. कृतकर्माचा पश्चाताप वाटून तिने घरात उरलेले सर्व वडे त्याच्या झोळीत टाकले आणि दीनवाण्या मुद्रेने हात जोडून म्हणाली, महाराज, मी तुमची अपराधी आहे. परीक्षा घेण्याच्या उद्देशाने मी तुमचा उपहास केला, तुम्हाला डिवचले, त्याबद्दल मला क्षमा करा. या समयी तुमची अवस्था पाहून मला किती क्लेश होत आहे हे लक्षात घेऊन माझ्यावर क्रोध करू नका. त्यावर ते म्हणाले, माई, हे तुम्ही काय बोलत आहात? जसे ठरले होते तसाच व्यवहार झाला आहे, त्यात तुमची काय चूक? तेव्हा भयभीत होण्याचे काहीही कारण नाही. ते ऐकून तिला अधिकच वाईट वाटले. तिने त्यांना काकुळतीने हे वडे आणि हे बुबुळ घेऊन जा असे पुन्हा पुन्हा विनवले. तेव्हा त्यांनी तिची समजूत काढून अभय दिले आणि त्या दोन्ही वस्तू घेऊन नाथजींपाशी आले. त्यावेळी त्यांनी आपला डोळा अंगावरच्या वस्त्राने झाकून घेतला होता. आणलेले वडे त्यांनी त्यांच्यासमोर ठेवले आणि आपली इच्छा पूर्ण करा अशी विनंती केली. त्यावेळी नाथजींनी त्यांना डोळा का झाकला आहे असे विचारताच खरा प्रकार सांगितल्यास ते ब्राह्मणीला शाप देतील आणि वडेही खाणार नाहीत असा विचार करून ते म्हणाले, गुरुजी, माझा डोळा आला असून तो सुजून लाल झाला आहे. यात काळजीचे काहीही कारण नाही. तुमचे वडे खाऊन झाल्यावर आपण त्यावर उप उपचार करू. पण नाथच ते शिष्याच्या थापांना कसे बरे फसतील? ते म्हणाले, वत्स, तुम्हाला दुःख असताना मी जिभेचे चोचले पुरवीन हे कदापि शक्य नाही. म्हणून आधी डोळा दाखवा. माझ्या आज्ञेचे उल्लंघन करू नका, अन्यथा हे वडे मी फेकून देईन. ते ऐकून गोरक्ष वरमले. त्यांनी घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि स्वतःच्या वर्तनाची क्षमा मागून ब्राह्मणीवरही कोपू नका अशी नम्र विनंती केली. मग त्यांनी स्वतःचे बुबुळ त्यांना दाखवले. त्यावेळी गोरक्षांच्या गुरुभक्तीची पराकाष्ठा पाहून नाथांचे हृदय भरून आले. त्यांनी त्यांच्या डोळ्यावरील वस्त्र दूर केले आणि संजीवनी मंत्रांचा जप करून सूर्याच्या तेजाला त्या बुबुळात संचार करण्याची विनंती केली. मंत्रपाठानंतर ते बुबुळ पुन्हा खोबणीत बसवले. त्यामुळे गोरक्षांचे डोळे पूर्वीपेक्षाही अधिक तेजस्वी दिसू लागले. त्यानंतर त्यांना स्वतःच्या मांडीवर बसवून नाथांनी त्यांचे खूप कौतुक केले आणि त्यांच्या समवेत आनंदाने वड्यांचा आस्वाद घेतला. त्यापुढील एक महिना त्यांनी तेथेच वास्तव्य केले आणि आपल्या भाग्यवान शिष्याला श्री दत्तप्रभूंकडून प्राप्त झालेली सर्व विद्या शिकवून सर्वार्थाने आपल्यासारखे केले. अध्याय नववा समाप्त. ओम नमो आदेश.